महाराष्ट्रासाठी 28 जानेवारीची सकाळ धक्कादायक होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं बारामतीमध्ये विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. अजित पवार हे ज्या Learjet 45XR या खाजगी विमानातून प्रवास करत होते ते विमान नेमकं कसं होतं, त्याची वैशिष्ट्य काय होती आणि हे इतकं खास असून देखील हा अपघात घडलाच कसा, जाणून घेऊयात सविस्तर विमानाच्या माहितीबद्दल. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर Learjet 45XR हे एक मध्यम आकाराचं व्यावसायिक जेट विमान आहे. कॅनडाच्या बॉम्बार्डियर एरोस्पेस कंपनीनं त्याची निर्मिती केली आहे. जगभरातील कॉर्पोरेट क्षेत्रातील व्यक्ती, राजकारणी आणि अनेक सेलिब्रिटींसाठी हे विमान नेहमीच पसंतीचं राहिले. पण का, याची काही खास कारणं सुद्धा आहेत. तर मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बारामतीकडे निघालेलं VSR एव्हिएशनचं हे विमान Learjet 45XR हे विमान बारामती विमानतळावर उतरताना अपघातग्रस्त झालं. या विमानात साधारणपणे 6 ते 8 प्रवाशांची बसण्याची क्षमता असते. त्याची केबिन प्रशस्त असून आरामदायी आसनं आणि काम करण्यासाठी फोल्ड डाऊन टेबल्सची सुद्धा सोय आहे. शिवाय यात एक छोटेखानी पण सुसज्ज असं प्रसाधनगृह सुद्धा असतं. Learjet 45XR याचा कमाल वेग ताशी 807 किलोमीटरपर्यंत असतो आणि म्हणजेच ते तुम्हाला कमीत कमी वेळेत इच्छित स्थळी पोहोचवू शकतं. विशेष म्हणजे हे विमान 51,000 फुटापर्यंतच्या उंचीवर उडू शकतं, जी सामान्य व्यावसायिक विमानांपेक्षा खूप जास्त आहे. Learjet 45XR मध्ये दोन शक्तिशाली Honeywell TFE 731 20BR turbofan engine आहेत आणि ज्याची XR version अधिक शक्तिशाली इंजिन आणि उच्च पेलोड क्षमतेसाठी ओळखली जातात. या विमानात प्रगत एव्हिओनिक्स सिस्टीम असते, जी वैमानिकांना अचूक नेव्हिगेशन आणि चांगली दृश्यमानता प्रदान करते. ही कंपनी स्थिर आणि सुरक्षित उड्डाणाचा दावा सुद्धा करते. या विमानाच्या सगळ्यात मोठ्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे छोट्या धावपट्टीवर सुद्धा ते सहजपणे उतरू शकतं आणि याच कारणामुळे बारामतीसारख्या छोट्या विमानतळांसाठी हे विमान योग्य आणि सुरक्षित मानलं जातं, जिथं मोठी विमानं उतरू शकत नाहीत. या विमानाला विमान वाहतूक क्षेत्रात अनेकदा लॅम्बॉर्गिनी असं सुद्धा म्हटलं जातं. उत्पादन काळात याची किंमत सुमारे 10 दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजे जवळपास 80 कोटी रुपयांपर्यंत होती. सध्या वापरलेल्या विमानाची किंमत ही मॉडेलनुसार 2.5 ते 4.5 दशलक्ष डॉलर्स म्हणजे साधारणतः 30 ते 35 कोटीपर्यंत होती. याचा वार्षिक ऑपरेटिंग खर्च सुमारे 6 ते 8 लाख डॉलर्सपर्यंत जातो, तर चार्टर सेवेसाठी प्रति तास 3,000 ते 4,000 डॉलर्स खर्च येतो. हे सगळे विशेष गुण असून सुद्धा बारामतीमध्ये Learjet 45XR विमानाला भीषण अपघात झाला आणि त्यात महाराष्ट्रानं आपला एक मोठा नेता गमावला.
सकाळी मुंबईहून निघालेलं हे विमान हे सगळे विशेष गुण असून सुद्धा बारामतीत Learjet 45XR या विमानाला भीषण अपघात झाला आणि त्यात महाराष्ट्रानं आपला एक मोठा नेता गमावला. सकाळी मुंबईहून निघालेलं हे विमान बारामती विमानतळावर उतरण्याचा प्रयत्न करत होतं. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार विमानानं 2 वेळा लँडिंगचा प्रयत्नही केला, पण एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की विमान साधारणतः 100 फूट उंचीवर आलं आणि पुन्हा वर गेलं आणि अचानक जमिनीवर आदळून मोठा स्फोट झाला. हे विमान VSR aviation नावाची कंपनी ऑपरेट करत होती. VSR aviation ही प्रायव्हेट चार्टर सेवा देणारी कंपनी आहे. VSR ही कंपनी नवी दिल्ली, हैदराबाद आणि भोपाळमध्ये कार्यरत असल्याचं सांगितलं जात आहे. या कंपनीच्या म्हणण्यानुसार आम्हाला 15 वर्षांपेक्षा जास्त कामाचा अनुभव आहे असं या कंपनीचं म्हणणं आहे. या कंपनीकडे 60 पेक्षा जास्त वैमानिक आहेत आणि शिवाय त्यांचे 99% ग्राहक हे समाधानी आहेत असा दावा सुद्धा कंपनी करते. एकंदरीतच Learjet 45XR हे कॉर्पोरेट आणि वैयक्तिक प्रवासासाठी एक विश्वासार्ह, वेगवान आणि लक्झरी पर्याय आहे. पण याच विमानात तांत्रिक कारणांनी गडबड झाली, मोठा अपघात झाला आणि या अपघातानं महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्याला, उपमुख्यमंत्र्यांना अजित पवारांना गमावलं.